मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सुकन्या समृद्धी योजनेसंदर्भात बघणार आहोत. मित्रांनो, आपल्या लाडक्या लेकीचे भविष्य सुरक्षित आणि आपल्या स्वप्नासारखं असावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटतं, बरोबर ना? तर तिचं उच्च शिक्षण असो किंवा तिच्या आयुष्यातील मोठा टप्पा, तर ह्यासाठी जे आहे ते भरपूर अडचणी येतात बऱ्याचशा आईवडिलांना. तर या ठिकाणी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सुकन्या समृद्धी योजनेमध्ये तुम्ही फक्त अडीचशे रुपये गुंतवून पन्नास लाखापर्यंतचा मोठा फंड कसा तयार करू शकतात हे तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत योजनेचे फायदे काय आहेत, अर्ज कुठे करायचा आहे आणि तुमच्या लेकीचे खाते कसे उघडायचे आहेत आणि तुम्हाला मॅच्युरिटीवर तुम्हाला किती रुपये भे भेटतात. आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही आहे तर तुमच्या लेकीसाठी अवश्य बघा, कारण की तुमच्या लेकीच्या भविष्यासाठी महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. नक्कीच मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. चला मित्रांनो, आपण संपूर्ण माहिती बाकीची बघूयात. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला जे आहे ते तुम्ही म्हणत असाल की आता आम्हाला एक महिन्याला किती रुपये भरायचे आहेत किंवा वर्षाला किती रुपये भरायचे आहेत. तर या ठिकाणी पहा, तुम्ही जर या ठिकाणी वर्षाला भरणार असाल तर तुम्ही एका वर्षासाठी अडीचशे रुपये, एका वर्षासाठी फक्त अडीचशे रुपये भरू शकतात आणि जास्तीत जास्त तुम्ही दीड लाख रुपयेपर्यंत पण भरू शकतात, यामध्ये काही अडचण नाही आहे. आणि त्यानंतर पहा, तुमची पात्रता काय असणार आहे आपण बघूयात. तर पात्रता अशी आहे की जो व्यक्ती आहे तो व्यक्ती म्हणजे जे खाते उघडणारा व्यक्ती आहे त्यांचं जे आहे ते निवासी नागरिक हे भारताचं असणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर खाते उघडण्याच्या तारखेला दहा वर्षाचे वय पूर्ण न झाल्याच्या मुलीच्या नावाने पालकापैकी एकाकडून खाते उघडता येते. त्यानंतर एका कुटुंबातील जास्तीत जास्त दोन मुलींसाठी हे खा खाते उघडता येते. तर परंतु जर अशा मुलींचा जन्म पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांच्या क्रमात किंवा दोन्हीमध्ये झाला असेल तर पालकांनी जुळ्या तिघांच्या जन्मपत्र प्रमाणपत्रासह कुटुंबात अशा अनेक मुलींच्या जन्म प्रमाणपत्र सादर केल्यानंतर कुटुंबात दोनपेक्षा जास्त खाते उघडता येतील. आणि त्यानंतर पहा, परंतु पुढे असे की जर कुटुंबातील पहिल्या जन्माच्या क्रमामुळे दोन किंवा अधिक जिवंत मुली जन्माला आल्या तर वरील तरतुदी दुसऱ्या जन्माच्या मुलींना लागू होणार नाहीये, हे लक्षात आलं. आता त्यानंतर पहा, आता खातेधारक अठरा वर्षे होईपर्यंत पालक खाते चालवेल, त्यानंतर खातेधारक आवश्यक कागदपत्रे सादर करून चालवतील. म्हणजे तुमची मुलगी अठरा वर्षे होईपर्यंत जे आहे ते स्वतः जे आहे ते पालक म्हणजे त्या मुलीचे वडील किंवा आई हे त्यांचं खातं चालवतील. मुलीचं अठरा वर्ष होई पूर्ण झाल्यानंतर स्वतः मुलगी पण या ठिकाणी हे खातं चालवू शकेल, काय अडचण येणार नाही. त्यानंतर या योजनेअंतर्गत प्रत्येक खातेधारकाचे एकच खाते असणार आहे आणि खातेधारक अठरा वर्षाचा होईपर्यंत पालक खाते चालवेल. अठरा वर्षा झाल्यानंतर आवश्यक कागदपत्रे सादर करून खातेधारक स्वतः हे खाते चालवू शकणार आहे.
या ठिकाणी पहा, खाते उघडण्यासाठी अर्जासोबत मुलीचा जन्मदाखला आणि पालकाचे आवश्यक कागदपत्रे असणं आवश्यक आहे. पहिल्यांदा या ठिकाणी पाहू शकतात मुलीचा जो जन्मदाखला आहे तो आवश्यक आहे आणि पालकाचे आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत खाते उघडण्यासाठी. आता या ठिकाणी पहा, आपण जे आहे ते पात्रता बघितली. आता आपण बघणार आहोत की ठेव कशा प्रकारे असणार आहे. तर या ठिकाणी पहा, ठेव अशा प्रकारे असणार आहे. या ठिकाणी जे आहे ते किमान सुरुवातीची ठेव अडीचशे रुपयापासून सह खाते उघडता येते. मित्रांनो, तुमच्या लेकीचं वय जे आहे ते दहा वर्षाच्या कमी असेल तरच तुम्ही हे ह्या योजनेमध्ये लाभ घेऊ शकता. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला खातं कसं ओपन करायचं हे सांगतो, परंतु तुम्ही जर या ठिकाणी पैसे किती खर्च करणार आहात त्याच्यावर तुम्हाला किती रुपये भेटणार आहेत संपूर्ण माहिती बघूयात. आता या ठिकाणी पहा, आपण जे आहे ते थोडक्यात आपण बघूयात. तुम्ही जर या ठिकाणी पाच हजार रुपये वार्षिक भरणार असाल, वर्षाला पाच हजार रुपये, तर आपण पाच हजार इथं कंप्लीट करूयात. तर या ठिकाणी पहा, जे आहे ते पाच हजार रुपये तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. या ठिकाणी आपल्याला जे आहे ते पाच हजार रुपये करायचे आहेत. या ठिकाणी पहा, आपण पाच हजार या ठिकाणी करूयात कम्प्लीटली. या ठिकाणी पहा, आपण जे आहे ते या ठिकाणी कन्फर्म जे आहे ते पाच हजार रुपये केले आहेत. तुम्ही जर वर्षाला पाच हजार रुपये भरले त्या ठिकाणी पहा तुमचं मुलीचं वय किती आहे. या ठिकाणी पहा, सध्या तुमचं मुलीचं वय सध्या आपलं आता दोन हजार पंचवीस सुरू आहे. आता या ठिकाणी तुमच्या मुलीचं वय सध्या जे आहे ते सहा असेल, या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. या ठिकाणी पहा, तुमचं मुलीचं वय सहा असेल किंवा सात असेल, आठ असेल किंवा नऊ असेल, अशा प्रकारे जे आहे तुम्ही या ठिकाणी निवडू शकतात. तर माझ्या मुलीचं जे आहे ते या ठिकाणी पाच वर्षे आहे, तर मी पाच वर्षे निवडतो. तुमचं ज्याही मुलीचं किती वर्ष सध्या असेल चालू ते तुम्ही त्या ठिकाणी निवडू शकतात. तर आपण जे आहे ते वार्षिक फी जे आहे ते पाच हजार रुपये निवडलेलं आहे आणि त्यानंतर आपल्या माझ्या मुलीचं वय जे आहे ते पाच आहे ते निवडलेलं आहे. आता त्यानंतर पहा जे आहे ते स्टार्ट प्रायव्हेट, म्हणजे आता या ठिकाणी पहा आपण दोन हजार पंचवीसमध्ये सुरू करत आहोत. तर या ठिकाणी दोन हजार पंचवीस टाकलेला आहे. या ठिकाणी तुम्ही ह्या अगोदर जर, जर निवडलं असेल तर या ठिकाणी पाठीमागे घेऊ शकतात किंवा या ठिकाणी आता मी दोन हजार पंचवीसमध्ये सुरू करत आहे तर दोन हजार पंचवीस निवडलं आहे. आता या ठिकाणी पहा तुम्हाला संपूर्ण जे आहे ते या ठिकाणी भेटणार आहे. तुमचं किती रुपये जाणार आहेत, तुम्हाला इंटरेस्ट किती येणार आहे, तुम्हाला मॅच्युरिटी इयर किती येणार आहे, मॅच्युरिटी व्हॅ व्हॅल्यू किती असणार आहे, संपूर्ण या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी पहा तुम्हाला जे आहे ते तुम्हाला तुमची टोटल इन्व्हेस्टमेंट जे आहे ते पंच्याहत्तर हजार रुपये तुमची इन्व्हेस्टमेंट होणार आहे. आणि त्यानंतर पहा तुम्हाला तुमचं टोटल इंटरेस्ट किती येणार आहे, तुम्हाला एक लाख छप्पन हजार रुपये तुमची इन्व्हेस्ट होणार आहे. पंच्याहत्तर हजार तुम्हाला इन इंटरेस्ट येणार आहे, म्हणजे व्याज येणार आहे एक लाख पंचावन्न हजार नऊशे एकोणीस रुपये. या ठिकाणी हे कधी येणार आहेत, दोन हजार सेहेचाळीसमध्ये. या ठिकाणी पहा मॅच्युरिटी व्हॅल्यू किती आहे टोटली दोन लाख तीस हजार रुपये नऊशे एकोणीस रुपये. अशा प्रकारे जे आहे तुम्ही हे हिशोब लावू शकता की तुम्हाला तुमच्या मुलीसाठी किती रुपये वर्षाला भरायचे आहेत आणि तुम्हाला किती रुपये भेटणार आहेत हे तुम्ही या ठिकाणी कॅल्क्युलेशन करू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी भेटणार. आणि त्यानंतर एका आर्थिक वर्षात किमान अडीचशे रुपये आणि जास्तीत जास्त दीड लाख रुपये तुम्हाला ठेवता येतात.
त्यानंतर खाते उघडल्याच्या तारखेपासून पंधरा वर्षाचा कालावधी पूर्ण होईपर्यंत ठेव ठेवता येतात. पंधरा वर्षाचा कालावधी पूर्ण होईपर्यंत ठेव ठेवता येतात. त्यानंतर जर एका आर्थिक वर्षात खात्यात किमान अडीचशे रुपये जमा केले नाहीत तर ते खाते डिफॉल्टेड खाते मानले जाईल आणि डिफॉल्ट असलेले खात्याचे नियमितीकरण खाते उघडल्याचा तारखेपासून पंधरा वर्षाचा कालावधी पूर्ण होईपर्यंत कधीही केले जाऊ शकते, ज्यामध्ये डिफॉल्टच्या प्रत्येक वर्षासाठी पन्नास रुपये दंड आणि डिफॉल्ट झालेला वर्षाचा संदर्भ किमान वार्षिक ठेव भरावी लागेल. तर एखाद्या वर्षी तुम्ही जी तुमची ठेव आहे अडीचशे रुपये असेल किंवा अडीचशे रुपयापासून दीड लाख रुपयापर्यंत कितीही तुम्ही जर एका एखाद्या वर्षात भरली नाही, तुमचं खातं जे आहे ते काही काळासाठी बंद केलं जाईल. तुम्हा तुम्ही नंतर ते खातं जे आहे ते पन्नास रुपये भरून पुन्हा सुरू करू शकतात. पण पुन्हा सुरू करण्यासाठी तुम्ही अगोदरच्या वर्षामध्ये जे काही तुमची ठेव असेल अडीचशे रुपये असेल किंवा अडीचशे रुपयापेक्षा जास्त असेल दीड लाखाच्या मर्यादेमध्ये जी काही तुमची ठेव असेल अडीचशे रुपये आणि ती ती भरून तुम्हाला जे आहे ते हे पन्नास रुपये एक्स्ट्रा चार्ज द्यावे लागतील, तेव्हा ते खातं पुन्हा ओपन होईल आणि पुन्हा चालू होईल. आणि त्यानंतर आयकर कायद्याच्या कलम ऐंशी सी अंतर्गत ठेवी वजावटीसाठी पात्र आहेत. आणि त्यानंतर पहा, खात्याचे पैसे पोस्ट ऑफिस काउंटरवर रोख चेक करून किंवा नेफ्ट रजिस्टर सुविधेद्वारे किंवा इंडिया पोस्ट पेमेंट बँक ॲपद्वारे निधी हस्तांतरणाद्वारे ऑनलाईन पद्धतीने जमा केले जाऊ शकतात. तर या ठिकाणी पहा, तुम्ही जे आहे ते ऑनलाईन पण पैसे तुमच्या बँकेमध्ये हे ठेवीसाठी जमा करू शकतात. आता हे संपूर्ण माहिती झालं, पण आता आपल्याला जे आहे ते बघायचे महत्त्वाचं काम ते पैसे काढणे कसे आहेत, पैसे कसे काढायचे आहेत, हे महत्त्वाचं पॉईंट आहे. तर या ठिकाणी पहा काय सांगितलेलं आहे की तुम्ही जे पैसे काढणार आहात, परंतु त्या अगोदर तुम्ही ज्या वर्षी अर्ज केलेला आहे, ज्या वर्षी पैसे काढण्यासाठी अर्ज केला होता त्या वर्षाच्या आधीच्या वर्षात, त्या वर्षाच्या आधीच्या आर्थिक वर्षाच्या अखेरीस उपलब्ध असलेल्या शिल्लक रकमेचे पन्नास टक्केपर्यंतचे पैसे शिक्षणाच्या उद्देशाने खात्यातून काढले जाऊ शकतात. परंतु खातेधारकासाठी जे खातेधारकाचं वय आहे ते अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर किंवा त्यांनी दहावी वर्षे उत्तीर्ण झाल्यानंतर, म्हणजे दहावीचं मुली मुलगी दहावी पास झाल्यानंतर हे पैसे काढता येतात. त्याआधी असेल की ते काढण्यासाठी परवानगी भेटेल. म्हणजे मुलीचं वय अठरा वर्ष अगोदर झालं आणि जर नंतर ती दहावी पास झाली तर ते अठरा अठरा वर्ष पूर्ण झालं तर तुम्हाला हे पैसे काढू शकतात, किंवा जर अठरा वर्ष व्हायच्या अगोदर मुलगी दहावी पास झाल्यानंतर तर ते पण ते हे तुम्ही पैसे काढू शकतात. हे लक्षात आलं असेल तुमच्या. त्यानंतर पहा, पैसे काढते पैसे काढणे हे एका वेळी किंवा जास्तीत जास्त पाच वर्षासाठी दरवर्षी एकापेक्षा जास्त नसल्याने हप्त्यामध्ये करता येईल.
परंतु पैसे काढण्यासाठी रक्कम प्रवेशाच्या वेळी आवश्यक असलेल्या शुल्क आणि इतर शुल्काच्या वास्तविक आवश्यकतेपर्यंत मर्यादित असेल, जसे की प्रवेशाच्या ऑफिसमध्ये किंवा संस्थिक संस्थेने जारी केलेल्या संबंधित फी स्लिपमध्ये दर्शवलेली आहे. हे झालं. त्यानंतर आपण बघूयात की व्याज आपल्याला कसं भेटणार आहे आणि किती रुपये भेटणार आहे, हे आपण व्याज व्याजबद्दल माहिती घेऊयात. या ठिकाणी पहा, आर्थिक वर्षाच्या अखेरीस अर्थ मंत्रालयाने वेळोवेळी सूचित केलेल्या निर्धारित दराने खात्याची कमाई होईल. त्यानंतर पाचव्या दिवसाच्या समाप्तीपासून ते महिन्याच्या अखेरीस खात्यातील सर्वातील कमी शिल्लक रकमेवर कॅलेंडर महिन्याच्या व्याजाचे मो व्याज मोजले जाईल आणि प्रत्येक आर्थिक वर्षाच्या शेवटी खात्यात व्याज जमा केले जाईल आणि प्राप्तिकर कायद्यानुसार मिळणारे व्याज करमुक्त आहे. या ठिकाणी पाहू शकतात, या ठिकाणी जे आहे ते टॅक्स तुम्हाला एक रुपया हे लागणार नाही आहे त्यामध्ये. आता या ठिकाणी पहा, काय कारणास्तव जर या ठिकाणी हे खातं बंद होत असेल यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. या ठिकाणी पहा, खातेधारकाचा मृत्यू झाल्यास फॉर्म दोन मध्ये अर्ज केल्यानंतर सक्षम अधिकाऱ्यांनी जारी केलेले मृत्यू प्रमाणपत्र सादर केल्यानंतर खाते तत्काळ बंद केले जाईल आणि खात्यातील जमा असलेली रक्कम आणि मृत्यूच्या तारखेपर्यंतचे व्याज पालकाला दिले जाईल. त्या खातेधारकाच्या मृत्यूच्या तारखेपासून ते खाते बंद करण्याच्या तारखेपर्यंत कालावधीसाठी खात्यात असलेले शिल्लक रकमेसाठी पोस्ट ऑफिस बचत खात्यावर लागू असलेल्या दराने व्याज दिले जाईल. आता अत्यंत दयाळू कारणामुळे खाते उघडल्यानंतर पाच वर्ष पाच वर्षांनीच खाते अकाली बंद करता येते. म्हणजेच खातेधारकाच्या जीवघेण्या आजारामध्ये वैद्यकीय सहाय्य किंवा ज्या पालकांनी खाते चालवले त्या पालकाचा मृत्यू किंवा खाते चालू ठेवल्याने खातेधारकाला अनावश्यक त्रास होत आहे, त्यामुळे पण तुम्ही जे आहेत हे खातं पाच वर्षांनी पण बंद करू शकतात. असं झालेलं आहे. आणि त्यानंतर पहा, या ठिकाणी जे आहे ते खाते उघडल्याच्या तारखेपासून एकवीस वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यावर परिपक्व होईल. आणि जर खातेदाराने खात जे काही खातेदार आहेत त्या खातेदाराने खातेधारकांच्या लग्नाच्या उद्देशाने कारणासाठी विनंती केली तर अर्जदार व अर्जदार अर्जदाराचे वय लग्नाच्या तारखेला अठरा वर्षापेक्षा कमी नसेल याची पुष्टी करणाऱ्या वयाच्या पुराव्यासह नोटरी प्रमाणपत्र केलेले नॉन ज्युडिशियल स्टॅम्प पेपरवर योग्यरित्या स्वाक्षरी केलेले घोषणा प्रमाणपत्र सादर केल्यास खाते एकवीस वर्ष पूर्ण होण्याच्या पूर्वीच बंद करण्याची परवानगी दिली जाऊ शकते. परंतु हे जे आहे ते लग्नाच्या तारखेपासून एक महिन्यापूर्वी किंवा लग्नाच्या तारखेपासून तीन महिन्यानंतर अशी कोणतीही बंद करण्याची परवानगी दिली जाणार नाही आहे. म्हणजे तुम्हाला जर तुमच्या मुलीचं लग्न झालं की हे खातं बंद करा करायचं असेल तर तुमच्या मुलीचं लग्न व्हायच्या अगोदर तारखेच्या अगोदर एक महिन्यापासून किंवा तुमच्या मुलीचं लग्न झालेल्याच्या तारखेच्या पुढं किती पुढं जे आहे ते तीन महिने सांगितलेले आहेत. अगोदर जे आहे तुम्ही लग्न करायच्या अगोदर एक महिन्याने हे बंद करू शकतात किंवा लग्न झाल्यानंतर तीन महिन्यांनी पण हे खातं बंद करू शकतात. परंतु नंतर जर उशीर झाला तर त्यानंतर परवानगी देत नाहीत असं या ठिकाणी क्लिअरली सांगितलेलं आहे. आता त्यानंतर काही योजनेचा तपशील दिलेला आहे, तुम्ही तपशील पण वाचून घेऊ शकतात. आणि संपूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती समजली असेल की ह्या योजनेची पात्रता काय आहे, ठेव कशी आहे, पैसे कसे काढायचे आहेत, व्याज कसे भेटणार आहे, संपूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे या व्हिडिओमध्ये. तर नक्कीच माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्हाला सांगू शकतो की तुमचं हे खातं तुम्ही आपल्या जवळच्या इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये खोलू शकतात किंवा कुठल्याही राष्ट्रीयकृत बँकेमध्ये हे खातं खोलू शकतात, जे की या ठिकाणी सुकन्या समृद्धी योजनेसाठी खोलू शकतात. तर त्यामुळे तुम्हाला संपूर्ण माहिती दिली असेल, तुम्हाला संपूर्ण माहिती आवडली असेल, तुमच्या मनामधले जे काही प्रश्न असतील ते प्रश्न नक्कीच सुटले असतील. नक्कीच माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला तुमच्या मनामध्ये आणखीन काय प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.